मृत्यूनंतर आत्म्याचे काय होते? जीवन आणि मृत्यू हे एक कटू सत्य आहे. जरी कोणी ते नाकारले तरी ते एका क्षणासाठीही बदलता येत नाही. माणूस कितीही प्रभावशाली असला तरी तो त्याच्या बंधनातून सुटू शकत नाही. ह्या नश्वर जगात प्रत्येकाची कालमर्यादा आधीच निश्चित आहे. प्रत्येकाला माहीत आहे की मृत्यू हे एक शाश्वत सत्य आहे, परंतु मृत्यूनंतर काय होते हे जाणून घेण्याची प्रत्येकाची इच्छा असते. तुम्ही अनेकदा लोकांना असे म्हणताना ऐकले असेल की मृत्यूनंतर स्वर्ग किंवा नरकात स्थान मिळते, परंतु त्यांना त्यामागील रहस्य आणि प्रक्रियेची काळजी नसते. परंतु गरुड पुराण मृत्यूनंतर प्रत्यक्षात काय होते ते तपशीलवार सांगते. मृत्यूपूर्वीच्या शेवटच्या काही दिवसांत व्यक्तीला यमदूत कोणत्या ना कोणत्या स्वरूपात दिसू लागतो. मृत्यूनंतर आत्मा शरीर कुठून सोडेल आणि कोणत्या दाराने व्यक्तीला यमलोकात नेले जाईल हे आधीच ठरवलेले असते. आता ते मृत्यूच्या वेळी शरीराच्या कोणत्या भागातून आत्मा बाहेर पडेल यावर अवलंबून असते. मृत्यूनंतर व्यक्तीचा आत्मा कुठे जातो, तो कोणत्या लोकांमध्ये भटकतो आणि तो कोणत्या सुखदुःखाचा अनुभव घेतो हे देखील तुम्हाला जाणून घ्यायचे असेल. तर मित्रांनो, आमच्या vegla vishay चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. तुम्हाला विनंती आहे की तुम्ही चॅनेल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री नारायण असे लिहून देवाप्रती कृतज्ञता व्यक्त करा. गरुड पुराणात असे म्हटले आहे की मृत्यूनंतर मृत व्यक्तीला नवीन शरीर मिळते आणि मृत व्यक्तीला येणाऱ्या दुःखांना या शरीराद्वारे भोगावे लागते. मृत्यूनंतर पापी लोकांना खूप दुःख दिले जाते. सर्वप्रथम पापी व्यक्तीच्या मृत शरीरातून आत्मा बाहेर काढला जातो. हे खूप वेदनादायक आहे. यमदूत त्याच्या गळ्यात फास बांधतात आणि राजे ज्याप्रमाणे गुन्हेगारांना पकडतात त्याचप्रमाणे त्याला या मार्गावर ओढतात. स्वतःचा मृत शरीर पाहून त्या आत्म्याला खूप दुःख होते आणि त्याच्या आयुष्यात केलेली सर्व कृत्ये त्याच्या डोळ्यांसमोर चमकू लागतात. त्या आत्म्याला हे कळते की त्याने आयुष्यात जे करायला हवे होते ते केले नाही. तो आत्मा यमदूतांपासून मुक्त होण्याचा प्रयत्न करतो, पण तो तसे करू शकत नाही. यमदूत त्याला विविध प्रकारचे त्रास देऊन पुढे घेऊन जातात. तर उलट भक्ती आणि सत्कर्म करणाऱ्या कोणत्याही मानवासाठी हा मार्ग सोपा आणि आनंददायी असतो. त्याला त्याच्या आत्म्यासाठी एक वाहन मिळते.
ज्यावर तो बसून आपल्या लोकांकडे पुढे जातो. अशा प्रकारे सत्कर्म करणाऱ्या व्यक्तीला जग सोडून जाताना कोणत्याही प्रकारचा त्रास दिला जात नाही आणि त्यानंतरही नाही. उलट अशा धार्मिक मानवांच्या आत्म्याला सुगंध आणि फुलांनी सजवलेल्या मार्गाने नेले जाते. याउलट दुष्ट आत्म्याला यमराजासमोर हजर राहावेच लागते. सर्वांच्या पापांचा आणि पुण्यांचा हिशोब दिला जातो. या मार्गावर चालताना दुष्ट आत्म्याला कुत्रे चावतात. त्याच्या पापांची आठवण ठेवून दुःखी आत्मा मार्गावर चालत राहतो. भूक आणि तहानेने व्याकुळ होऊन त्याला ऊन आणि वायाचे वादळ सहन करावे लागते. यमदूत त्याला मारहाण करतात आणि अशा मार्गावरून घेऊन जातात जिथे गरम वाळू आहे, पिण्यासाठी पाण्याचा एक थेंबही नाही, विश्रांतीसाठी जागा नाही. आत्मा वेगवेगळ्या ठिकाणी खाली पडतो आणि चिरडला जातो. यानंतर दुष्ट आत्म्याला अशा मार्गावरून नेले जाते जिथे आग सतत जळत राहते, मोठे ज्वालामुखी नेहमीच जळत राहतात आणि वाटेत लोकांना वेदनादायक त्रास दिले जातात, जे पाहून पापी आत्मा घाबरतो. तिथे इतके गरम असते की आत्म्याचे एक हात लांब शरीर देखील जळू लागते. हे सर्व पाहिल्यानंतर आत्मा मागे सरकतो, परंतु यमदूतांनी त्याला जोरदार मारले जाते आणि पुढे ढकलले जाते. असे ज्वालामुखी असतात ज्यातून सतत आग बाहेर पडत राहते. अशा नद्या असतात ज्याचे तापमान सूर्यापेक्षा जास्त असते. त्या पापी आत्म्याला या नद्या आणि ज्वालामुखी ओलांडून पुढे जावे लागते. त्यानंतर आत्म्याला त्याच्या पापांनुसार यमदूतांकडून वेगवेगळ्या शिक्षा दिल्या जातात, जसे की त्याला गरम तेलाच्या भांड्यात टाकले जाते आणि भयानक प्राणी त्या आत्म्याला फाडून टाकतात. पृथ्वीवरील शरीरात तो कितीही असला तरी त्याच्या वेदनांना अंत नाही. तो आत्मा खूप ओरडतो, पण त्याचे ऐकणारे कोणी नसते. मित्रांनो, उलट एक चांगला आत्मा अशा मार्गावरून जातो जो फुलांनी सजवलेला आणि सुगंधित असतो. प्रवासाच्या शेवटी त्याला एका अतिशय भव्य जगात प्रवेश दिला जातो, जिथे त्याला देवाचे दर्शन मिळते. तिथे आत्मा पृथ्वीवर केलेली सर्व कर्मे आणि नातेसंबंध विसरून जा तो आणि देवात लीन होतो. देवाच्या नियमानुसार यानंतर आत्म्याला त्याच्या निवासस्थानी नेले जाते. त्याच्या सभोवतालची भव्यता आणि समृद्धी पाहून आत्म्याला तिथे खूप आनंद होतो. तिथे कोणत्याही गोष्टीची कमतरता नसते आणि तिथे काहीही कमी असण्याची गरज नसते. तिथे नेहमीच दुधाच्या नद्या वाहतात.
आणि तिथे अशी झाडे असतात. ते फळ तोडल्यावर त्या फळापासून लगेच दुसरे फळ येते. तिथे अशा गोष्टींची कमतरता नसते. तिथे असे अन्न उपलब्ध असते जे कोणत्याही जगात मिळणे शक्य नसते. उलट दुष्ट आत्मा सर्व पापे भोगून धर्मराजाकडे जातो. हा दुष्ट आत्मा भुकेला आणि तहानलेला असतो, पण त्याला काहीही मिळत नाही. त्याच्या कर्मांच्या आधारे तो पुन्हा पृथ्वीवरील प्राणी, पक्षी किंवा वनस्पतीमध्ये रूपांतरित होतो आणि 84 लाख जन्मांमध्ये दुःख सहन करतो. धन्यवाद मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहा आणि आमच्या वेगळा विषय चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचेल. धन्यवाद. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. राधे राधे.